पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव आत्राम यांच्या आश्वासनाने अहेरी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सुरू असलेले ग्रामस्थांचे उपोषण मागे. निवाऱ्यासंदर्भात अहेरी तालुक्यातील नागेपल्ली येथील नागरिकांनी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात उपोषण सुरू केले होते. या उपोषण स्थळाला आदिवासी विकास व वने राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव महाराज आत्राम यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. महिला ग्रामस्थांशी निवाऱ्यासंदर्भात चर्चा केल्यानंतर नामदार आत्राम यांच्या हस्ते जलप्राशन करून मागील चार दिवसांपासून सुरू असलेले उपोषण काल तीन फेब्रुवारी रोजी मागे घेण्यात आले. मुलाने केला वृद्ध पित्याचा खून. घरगुती वादातून जब्बर मारहाण करून मुलाने आपल्या वृद्ध पित्याचा खून केल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्याच्या पचारा येथे तीन फेब्रुवारी रोजी रात्री घडली. तीर्थराज वरकडे असे मृत पित्याचे नाव आहे, तर राजू तीर्थराज वरकडे असे आरोपी मुलाचे नाव आहे. धानोरा मुरुमगाव मार्गावर अवजड वाहनाला अपघात. समोरून येणाऱ्या दुचाकीस्वारास वाचविण्याच्या प्रयत्नात अवजड वाहन उलटल्याने झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर पाच जण जखमी झाल्याची घटना धानोरा मुरुमगाव मार्गावरील वडगाव वळणावर आज चार फेब्रुवारी रोजी घडली. नत्तू दुडराम पदा राहणार मोरचूल असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे, तर दुडराम पदा, देवाजी गावडे, नोहरू कोमरे, लच्चूराम पदा व वाहन चालक समारू हलामी अशी जखमींची नावे आहेत. भातुकलीच्या खेळात पेटविलेल्या चुलीने घेतला तीन चिमुरड्यांचा बळी. गोट्यामध्ये भातुकलीचा खेळ खेळत असताना छोट्या चुलीत पेटविलेल्या आगीने पेट घेतल्याने लागलेल्या आगीमध्ये तीन चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना सांगली जिल्ह्यातील भोकरदनच्या क्षीरसागर गावात घडली आहे. या संपूर्ण घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. आज सकाळी दहा वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. वेदांत विष्णू मवारे, सार्थक मारुती कोलते, संजीवनी गजानन मवारे अशी मृत मुलांची नावे आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा अपमान करणाऱ्यांचा काँग्रेसतर्फे निषेध. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या शहीद दिवसानिमित्त संपूर्ण देशात श्रद्धांजली अर्पण केली जात असताना भारतीय हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेवर गोळ्या झाडून अपमान केला. यामुळे हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करावी अशी मागणी बल्लारपूर शहर काँग्रेसच्या वतीने निवेदनातून करण्यात आली आहे.
कुंभमेळ्यात इंजिनियरपासून मॅनेजमेंट पदवीधारकांपर्यंत दहा हजार तरुण तरुणींनी घेतली नागा साधू होण्याची दीक्षा. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात भारतातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्यामध्ये इंजिनियरपासून मॅनेजमेंट पदवीधारकांपर्यंत दहा हजार तरुण तरुणींनी नागासाधू होण्याची शिक्षा घेतली आहे. नागासाधू बनण्यासाठी कठीण परिश्रम करावे लागतात. तसेच यासाठी तब्बल सहा वर्षानंतर नागासाधू बनता येते. तर नवीन सदस्याला फक्त लोंगटशिवाय कोणतेही वस्त्र परिधान करण्यास मनाई आहे. कुंभमेळ्यात अंतिम शपथ घेतल्यानंतर नागा साधूमधील नवे सदस्य त्यांच्या लंगोटचे त्याग करू शकतात. नागा साधूंना त्यांच्या आयुष्यात खूप नियमांचे पालन करावे लागते. नागा साधू फक्त दिवसातून एक वेळ जेवण करू शकतात. त्याचप्रमाणे सात घरे फिरून भिक्षा मागावी लागते. जर भिक्षा न मिळाल्यास त्यांना उपाशी राहावे लागते. फक्त जमिनीवर झोपून नागा साधूंना त्यांचे संपूर्ण आयुष्य पार पडायचे आहे. शिक्षक भरतीची प्रत्यक्ष जाहिरात येईपर्यंत करणार बेमुदत आमरण उपोषण. चोवीस हजार रिक्त पदांच्या शिक्षक भरतीची जाहिरात येईपर्यंत बेमुदत आमरण उपोषण करण्याचा निर्णय D T Ed B Ed student असोसिएशनने घेतला आहे. जाहिरात काढण्यात यावी तसेच लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी प्रत्यक्ष नियुक्तीपत्र देण्यात यावे अशी मागणी संघटनेने केली आहे. पुणे येथील शिक्षण संचालनालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. वाहनाच्या धडकेने जखमी झालेल्या वाघाने वन अधिकाऱ्यावर केला हल्ला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातवर शनिवारी एका वाहनाच्या धडकेत जखमी झालेल्या वाघाच्या शोधासाठी जंगलात गेलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी रितेश भोंगाडे यांच्यावर जखमी वाघाने हल्ला केला. त्यात ते जखमी झाले आहेत. त्यांना आधी देवलापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात व नंतर नागपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला दहा टक्के आरक्षण देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करणार. राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला दहा टक्के आरक्षण देण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाची राज्यात अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजेच लोकसभेत आणि राज्यसभेत या विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. नोकरी आणि शिक्षण या दोनमध्ये आर्थिकदृष्ट्या मागासांना दहा टक्के आरक्षण मिळावं म्हणून हे विधेयक आठ जानेवारीला लोकसभेत मांडलं. लोकसभेतील तीनशे सव्वीस खासदारांपैकी तीनशे तेवीस जणांनी या विधेयकाच्या समर्थनार्थ मतदान केलं, तर तीन खासदारांनी विरोधात मतदान केलं.